अवयवदान जनजागृती रॅलीने वरवट बकालमध्ये दिला जीवनमूल्यांचा संदेश. संग्रामपूर तालुक्यातील मध्यस्थी ठिकाण असलेले ग्रामीण रुग्णालय वरवट बकाल येथे आज आठ ऑगस्ट रोजी केंद्र व राज्य शासनाच्या संयुक्त उपक्रमांतर्गत साजऱ्या होत असलेल्या अवयवदान पंधरवडा निमित्त वरवट बकाल येथे जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. दिनांक तीन ऑगस्ट पासून सुरू झालेल्या या अभियानाचा उद्देश अवयवदानाचे महत्त्व सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणे हा आहे. ही जनजागृती रॅली वरवट बकाल ग्रामीण रुग्णालय व कला व वाणिज्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली. महाविद्यालयापासून रुग्णालयापर्यंत निघालेल्या रॅलीत महाविद्यालयीन विद्यार्थी आणि आरोग्य कर्मचारी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. रॅलीतून मरणोत्तर अवयवदानाने जीव वाचवूया, दान हेच महान अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. प्रबोधनातून सांगण्यात आले की निसर्गाने दिलेले अवयव आपण मृत्यूनंतर दान केल्यास कितीतरी रुग्णांचे प्राण वाचू शकतात. यासाठी नागरिकांनी अधिकृत संकेतस्थळावर H T T P S colon slash slash noto dot abd dot gov dot I N slash कंस पूर्ण ऑनलाईन नोंदणी करावी, असे आवाहन करण्यात आले. मरणोत्तरही इतरांसाठी उपयोगी ठरणे हीच खरी माणुसकी या भावनेने प्रेरित होऊन नागरिकांनी अवयवदानासाठी पुढे यावे, असेही आवाहन यावेळी करण्यात आले. या रॅलीत उपस्थित प्रमुख मान्यवर डॉक्टर गणेश हाके, डॉक्टर विशाल सोळंके, योगेश नाहिसे, देवानंद तायडे, केदार काका, गजानन सपसने, संदीप दामोदर, श्याम बेबी, नंदा सहलाने, नम्रता सुरळकर, विद्याधर गवई आणि इतर आरोग्य कर्मचारी, प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
Snow Music Studio.
नमस्ते, मी डॉक्टर गणेश हाके, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय वरवट बकाल. आज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कला व वाणिज्य महाविद्यालय वरवट बकाल व ग्रामीण रुग्णालय संग्रामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने अ, अवयवदान पंधरवड्याच्या निमित्त, जो की दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत साजरा करण्यास अ, केंद्र सरकार व महाराष्ट्र शासनाच्या वतीनं अ, जाहीर केलं गेलेलं आहे. त्या अनुषंगानं महाविद्यालयीन विद्यार्थी आणि आरोग्य कर्मचारी यांच्या वतीनं वरवट महाविद्यालय ते ग्रामीण रुग्णालय संग्राम ग्रामीण रुग्णालय वरवट इथंपर्यंत रॅली काढण्यात आलेली आहे. अवयवदानाचे महत्त्व पटवण्यासाठी जनजागृती करण्यात आली घोषवाक्यांद्वारे. शिवाय अवयवदानाचं रजिस्ट्रेशन फॉर्म कसा भरावा, काय भरावा, कुठं भरावा या संदर्भात लोकांना, विद्यार्थ्यांना ज्या मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. आणि जसं की आपले बरेचसे अवयव आहेत, लिव्हर आहे, किडनी आहे, फुफ्फुसं आहेत, इंटेस्टाईन्स आहेत, इवन त्वचा त्वचासुद्धा डोनेट करता येऊ शकते. इथंपर्यंत आपण अवयवदान हे आपल्या मरणोपरांतसुद्धा आपण जिवंत राहण्याचं एक साधन आहे. आपल्या ह्या अवयवदानांमुळं बऱ्याच लोकांना प्राण बऱ्याच लोकांचा प्राण वाचू शकतो आणि त्यांना एकदम सदृढ सशक्त आयुष्य मिळू शकतं. त्यासाठी मी सर्व लोकांना जाहीर आवाहन करत आहे की त्यांनी अवयवदानासंदर्भात रजिस्ट्रेशन करावं आणि आपल्या आसपासच्या मित्रांना आणि सर्व शेजारी पाजाऱ्यांना सांगावं ही विनंती.